गाड्या फोडायचं प्रमाण असेल, दादागिरी असेल, महिलांचा छळ असेल किंवा खून, दरोडे आणि दहशत, जर गुंडांनी किंवा ज्याचा रेकॉर्डच क्रिमिनल आहे अशा व्यक्तींनी जर एखाद्या पोलिसाचा वाढदिवस भर चौकात केक कापून फटाके फोडून साजरा केला असेल तर तो पोलीस हा सगळ्यांकडून वसुली करणारा तरी असावा. कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजवायला किंवा एकंदरीत पूर्ण पोलिसाची सिस्टीम बदनाम करायला एखादा गुंड जेलमधून सुटतो काय आणि शेकडो गुंड एकत्र मिळून त्याची जाहीर मिरवणूक काढतात काय? तरी बिल्डरला धमकवलं जात आहे, कुठल्या तरी सर्वसामान्य माणसाला लुटलं जात आहे, कुणाच्या तरी जागेवर ताबा मारला जातोय. सगळीकडे सगळ्यांच्या आशीर्वादाने दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर सगळे धंदे सुरू आहेत. संशय त्या पोलिसांचे आणि इतर त्यांच्या अधिकाऱ्यांचे पिंपरी चिंचवड मधल्या गावगुंडाशी संबंध असावेत किंवा जेवढे काही गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगारांचे आणि ह्यांचे डायरेक्ट हित संबंध असल्यामुळे पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे. गुन्हेगार कशा पद्धतीनं वागतायत हे बीड जिल्ह्यातून आपण पाहिलेलं आहे. पुणे असेल, मुंबई असेल, इतर सुद्धा प्रत्येक मोठ्या शहरांमध्ये पोलिसांपेक्षा गुन्हेगारांची दहशत महाराष्ट्रामध्ये जास्त आहे. आणि एवढं असून सुद्धा पिंपरी चिंचवडच्या पोलिसाचा वाढदिवस साजरा केला जातो आणि आयोजक त्याचा गुंड असतो आणि गुंड इतका मोठा असतो की भर चौकामध्ये पोलीस स्टेशनच्या समोर वाढदिवसाचा केक कापला जातो. भरपूर पोलीस अधिकारी त्याच्यामध्ये सहभागी असतात आणि ज्या पोलिसाचा वाढदिवस आहे फटाके फोडून जशी काही दिवाळी आहे अशा पद्धतीनं कायदा सुव्यवस्था धाब्यावर बसून जर ही व्यवस्था बदनाम करण्यासाठी गुंडांचा वापर होत असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. राज्याचे गृहमंत्री झोपलेत का? पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त झोपलेत का? डीआयजी, आयजी, त्यांचे इतर जे प्रमुख अधिकारी म्हणून काम करतात ते सगळे झोपलेत का? हा प्रश्न प्रत्येक पुणेकराला किंवा प्रत्येक महाराष्ट्रातल्या जनतेला जर पडला असेल तर कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजवायला किंवा एकंदरीत पूर्ण पोलिसाची सिस्टीम बदनाम करायला इतर कुठल्याही व्यक्तीची गरज नाही असं ठामपणे म्हटलं तरी कमी पडणार नाही.
मित्रांनो, मी चर्चा करतोय पुणे जिल्ह्यातली, मी चर्चा करतोय पिंपरी चिंचवडची, मी चर्चा करतोय राज्याच्या कायदा सुव्यवस्थेची, मी चर्चा करतोय राज्याचे गृहमंत्री अर्थात मुख्यमंत्री गप्प बसलेले आहेत, चर्चा करत नाहीत. पोलिसांवर कारवाई होणार आहे की नाही? पोलीस जर गुंडाच्या आशीर्वादाने वाढदिवस साजरा करत असतील तर किती वसुली होते, किती वसुली गोळा केली जाते आणि पोलिसांचे आणि अधिकाऱ्यांचे कसे लागे बांधे आहेत, या प्रमुख विषयावर चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार. मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं, हे चॅनल सबस्क्राईब करायला, फॉलो करायला विसरू नका. पुणे शहरात असू द्या, पिंपरी चिंचवड शहरामध्ये असू द्या, गावगुंडांचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. माजमस्ती आणि पैशाची एकंदरीत पाऊसच पडतोय. पोलिसांकरवी सगळ्या गुंडांकडून ज्या पद्धतीची वसुली आहे, या सगळ्या गोष्टी लक्षात घेता एक गोष्ट नक्कीच लक्षात येते की शहरांमध्ये कितीही गावगुंडांचं थैमान असलं, गाड्या फोडायचं प्रमाण असेल, दादागिरी असेल, महिलांचा छळ असेल किंवा खून, दरोडे आणि दहशत, एखादा गुंड जेलमधून सुटतो काय आणि शेकडो गुंड एकत्र मिळून त्याची जाहीर मिरवणूक काढतात काय? कुठल्या तरी बिल्डरला धमकवलं जात आहे, कुठल्या तरी सर्वसामान्य माणसाला लुटलं जात आहे, कुणाच्या तरी जागेवर ताबा मारला जातोय. सगळीकडे सगळ्यांच्या आशीर्वादाने दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर सगळे धंदे सुरू आहेत सन्माननीय पोलिसांच्या आशीर्वादाने. एखादा भुरटा चोर जरी असला, पाकिट जरी एखाद्या स्वारगेटला पाकिट मारलेला असू द्या, मोबाईल चोरीला जाऊ द्या, स्टेशनला जाऊ द्या, मेट्रो स्टेशनला जाऊ द्या, कुठेही जाऊ द्या, पहिली खबर पोलिसांनाच असते, कारण सगळे पोलिसांशी इंटरकनेक्ट असतात. हे मी अजिबात म्हणत नाही, कुजबूज असते. अजूनही पिंपरी चिंचवडच्या पोलीस आयुक्तांनी किंवा राज्याच्या गृहमंत्र्यांनी त्या पोलिसावर कारवाई केली नाही ज्याचा वाढदिवस, तो काय राजा महाराजा आहे का माहित नाही, परंतु नक्कीच जर गुंडांनी किंवा ज्याचा रेकॉर्डच क्रिमिनल आहे अशा व्यक्तींनी जर एखाद्या पोलिसाचा वाढदिवस भर चौकात केक कापून फटाके फोडून साजरा केला असेल तर तो पोलीस हा सगळ्यांकडून वसुली करणारा तरी असावा. मला संशय त्या पोलिसांचे आणि इतर त्यांच्या अधिकाऱ्यांचे पिंपरी चिंचवड मधल्या गावगुंडाशी संबंध असावेत किंवा जेवढे काही गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगारांचे ह्यांचे डायरेक्ट हित संबंध असल्यामुळे तेरी चुप तेरी भी चुप और मेरी भी चुप हा राष्ट्रीय कार्यक्रम त्यांच्याकडून होत असावा असं मला जाणीवपूर्वक वाटतं. त्याचं कारण सुद्धा असं आहे, मागच्या काही दिवसामध्ये पेट्रोल पंपावर झालेला हल्ला असेल, बऱ्याच ठिकाणी गाड्यांची तोडफोड असेल, अहो दिवसा ढवळ्या खून होत आहेत, अत्याचार होत आहेत, हे सगळं कुणाच्या आशीर्वादाने? आणि मग पोलिसच जर रक्षकच भक्षक होत असतील, रक्षकच भक्षकांचे साथी होत असतील, साथीदार असतील, तर खरंच कारवाई होणार का? हा सगळ्यात मोठा प्रश्न महाराष्ट्राच्या कायदा व्यवस्थेच्या समोर आलेला आहे. सरकार आत्ताचा असू द्या, पहिला असू द्या, पदावर कोण काही घेणं देणं नाही. एक प्रश्न सगळ्यांना सतावतोय सतत, राज्याच्या कायदा सुव्यवस्थेचं काय? राज्याचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न इतका भयानक झालेला असताना सुद्धा तुम्ही पाहताय सरकार गुंडांच्या, गुन्हेगारांच्या, खंडणीखोरांच्या किंवा मारेकरांच्याच पाठीशी का राहतं, का गप्प बसतं, कठोर शासन का होत नाही? इथून सुरू झालेला प्रवास पोलिसच आता गावगुंडांकडून वाढदिवस साजरा करायला लागले, त्याला पोलीस अधिकारी टाळ्या वाजवायला लागले. काही ठिकाणी तर वेगळ्या वेगळ्या महसूलचे कर्मचारी बिंदास पार्ट्या करताना सुद्धा दिसतात. ही सगळी व्यवस्था महाराष्ट्रात घडते, हे सगळं महाराष्ट्रात घडतंय. एवढं कळून आणि न कळून जर महाराष्ट्रातली जनता अनभिज्ञ असेल तर याचा विचार झाला पाहिजे. याचा विचार होईल की नाही माहित नाही, परंतु गुन्हेगारांना अजून पाठबळ मिळेल आणि पोलिसांची आहे ती अब्रू पोलिसच घालवताना दिसतील. ज्या वर्दीची इमेज समाजामध्ये प्रचंड मोठी आहे, ज्या वर्दीची इमेज महाराष्ट्रासह देशाला एक आदरयुक्त, लोकांना न्याय मिळवून देणारी किंवा वेगळ्या वेगळ्या गोष्टींना समर्पित करणारी आहे, तीच इमेज गुन्हेगारांशी सेटलमेंट करून, तीच इमेज सर्वसामान्य नागरिकांवर दहशत निर्माण करून, तीच इमेज इथल्या कायदा सुव्यवस्थेला लुळं करून जर वापरली जात असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे, भयानक आहे. आणि याचा एक संभाजी ब्रिगेडचा प्रवक्ता म्हणून, कार्यकर्ता म्हणून, एक सामान्य नागरिक म्हणून आणि देशाचा मतदार म्हणून खरं तर या व्यवस्थेचा जाहीर निषेध याच्यासाठी केला पाहिजे. सगळं चुकीचं चाललंय, सगळं चुकीचं करतायत आणि त्याला पोलीस जबाबदार आहेत. गृहमंत्री काही बोलायला तयार नाहीत, वरिष्ठ पोलीस अधिकारी काही बोलायला नाहीत. माननीय पिंपरी चिंचवडचे आयुक्त याच्यावर चकार शब्द बोललाय, पोलिसांवर कारवाई झालीच पाहिजे. यासाठी बरेच वकील मंडळी सुद्धा आम्ही आवाज उठवण्याच्या तयारीत आहोत. त्याचं कारणच असं आहे, आमची बरीच मित्र त्या प्रसंगी आता पोलीस अधिकाऱ्यांना जाब विचारल्याशिवाय याचं उत्तर सापडणार नाही असं मला वाटतं. हे आहेत पोलीस ज्यांचं संगनमत गुन्हेगारांशी आहे आणि वाढदिवस त्यांच्या आशीर्वादाने साजरे होतात. प्रचंड पैसे कमवले जातात. सध्या सगळ्यांकडे इतका पैसा आलाय आणि वसुली करणाऱ्यांना जर लक्ष्मी प्रसन्न असेल तर बोलायचं काय, वाढदिवस काय, काहीही आयुष्यभर ते आनंदात साजरा करू शकतात कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे उडवून. धन्यवाद. विचार झाला पाहिजे आणि चर्चा झाली पाहिजे आणि ज्यांनी पदाचा आणि कार्याचा दुरुपयोग केलाय त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई झाली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. जास्तीत जास्त शेअर करा, फॉलो करायला विसरू नका.